शेतकरी मित्रांनो, सध्याच्या ह्या आधुनिक शेतीमध्ये आपण रासायनिक आणि जैविक या दोन्ही पद्धतींचा वापर करत असतो. पण होतं काय की आपल्याला आपल्या शेतीमध्ये भरघोस अशा उत्पादनाची अपेक्षा असते आणि ते आपल्याकडनं नियोजन फसतं. मग हे कशा पद्धतीने करावं, तर सध्याच्या सीझनला टोमॅटो हे मुख्य पीक शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहे आणि आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे टोमॅटो पिकाला भट्टी स्पेशल वापरल्यामुळं होणारे जबरदस्त फायदे. मग तुमच्या समोर आज मी हे विथ प्रॅक्टिकल माहिती देण्याचा प्रयत्न करतोय, नेमकी शेतकऱ्याने रासायनिक बरोबर सेंद्रिय जैविकचा वापर कशा पद्धतीने केला पाहिजे. तर माझ्या समोर आहे भट्टी स्पेशल आणि एन पी के रासायनिक खत. तर या दोघांची सांगड करून आपल्याला आपल्या टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने काढता येईल तर त्याची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, माहितीला आपण लगेच सुरुवात करतोय, प्रॅक्टिकल माहितीने सांगतोय आधी. तर भट्टी स्पेशल तर हे आपण आपल्या टोमॅटो पिकाला देत असताना कशा पद्धतीने दिलं पाहिजे, तर ज्यावेळेस आपण आपले शेत जमीन तयार करतो, आंतर मशागतमध्ये बेड तयार करतो ना, तर त्यामध्ये आपल्याला रासायनिक खतासोबत भट्टी स्पेशल द्यायचंय. पण हे द्यायचं कसं, तर आता आपण माहिती पाहूया. तर सुरुवातीला काय करायचं आपल्याला, खाली एक ताडपत्री तर ही अंथरून ठेवणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचंय की भट्टी स्पेशल आहे तर याचा एक थर आपल्याला यामध्ये तयार करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला यामध्ये भट्टी स्पेशल आहे तर हे खत यामध्ये टाकणं गरजेचं आहे. आणि यामध्ये आपल्याला जी रासायनिक खत आहे, मग ही कोणती एन पी के खतं, मग ती दहा सव्वीस सव्वीस असेल किंवा चौदा पस्तीस चौदा असू द्या, तर हे खत यामध्ये वरचा लेअर आहे तर हा अशा पद्धतीने भरून घेणं गरजेचं आहे. लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, याचं प्रमाण तुम्हाला सांगायचं झालं तर एन पी के खताची एक बॅग तर त्याला जोड आपल्याला भट्टी स्पेशल एक बॅग म्हणजे एकास एक बॅग आपल्याला यामध्ये घेणं गरजेचं आहे. आता हा रासायनिक जो काही खत आहे एन पी के खत यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला परत एकदा काय करायचं आहे की भट्टी स्पेशल आहे तर हा यामध्ये वर वरून टाकून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर परत एकदा आपल्याला हे जे काही रासायनिक खत आहे एन पी के खत तर हे यामध्ये अशा पद्धतीने टाकणं गरजेचं आहे. आणि इतर खत काय तुम्ही टाकणार आहेत तर ती मायक्रोन्यूट्रंट वगैरे असतील ही यामध्ये आपल्याला टाकायची आहे. पण लक्षात घ्या, भट्टी स्पेशल यामध्ये आपल्याला कोणते घटक बघायला मिळतात, तर आपल्याला यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅशच्या बॅक्टेरिया आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे के एम बी पी एस बी. तसेच यामध्ये आपल्याला वॅम म्हणजेच मायकोरायझा हा देखील बघायला मिळतो. आणि यामध्ये आपल्याला इतर जी काय अन्नद्रव्ये, सूक्ष्म अन्नद्रव्ये ही देखील यामध्ये बघायला मिळतात. आणि विशेष म्हणजे यामध्ये आपल्याला मिळतंय ऑर्गॅनिक कार्बन, जो जमिनीचा सेंद्रिय कर्ब कमी झालेला आहे ना आता, तर हा वाढवण्याचं काम आपल्याला भट्टी स्पेशल हे खत देण्यात काम करतं. आता शेतकरी मित्रांनो, हा जो काय आपण थर तयार केलेला अशा पद्धतीने, तर आपल्याकडे जे काय खोरं आहे तर या खोऱ्याने हा आपल्याला एक जीव करायचा आहे. हा एक जीव झाल्यानंतर आपल्याला करायचंय काय की हा पूर्णपणे एकजीव करून घ्यायचा अशा पद्धतीने आणि हा आपल्याला बांधून ठेवणं गरजेचं आहे. किती दिवस ठेवायचं आहे तर लक्षात घ्या, आपल्याला मिनिमम सहा ते सात दिवस म्हणजे एक आठवडा आपल्याला हा जो काय आपण खत आहे भट्टी स्पेशल आणि एन पी के खत, तर हे खत आपल्याला बांधून ठेवायचं आहे, जेणेकरून काय होईल की या खताचं विघटन होऊन भट्टी स्पेशल यामध्ये एकजीव होऊन तुमची जी काही जमिनीमध्ये टाकल्यानंतर तुमच्या टोमॅटो पिकाला अपटेक करण्याचं काम करणार आहे आणि एन पी के ची मात्रा उपलब्ध करून देणार आणि इतर खतांची मात्रा उपलब्ध करून देऊन जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढून हे खत एकंदरीतच तुमच्या टोमॅटो पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायला अजिबात विसरणार नाही. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता एक महत्वाचं तुम्हाला सांगायचं झालं तर जे आपण सात दिवस म्हणजे एक आठवडा हे जे काही खत बांधून ठेवणार आहोत एकजीव होण्यासाठी, विघटन होण्यासाठी, तर त्या सात दिवसानंतर हे खोलायचं आहे आणि हे खोलल्यानंतर यामध्ये आपल्याला रिचार्ज प्लस यामध्ये आपल्याला सेंद्रिय कर्ब म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन बघायला मिळतं. एक एकरासाठी जर तुम्ही हे खताचा डोस तयार करत असाल, बेसल डोस तयार करत असाल तर यामध्ये दोन लिटर रिचार्ज प्लस आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. हे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून काय होणार आहे, हे खत आणखीन जलदरित्या काम करायला मदत होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मी तुम्हाला सुरुवातीला जे सांगितलं होतं की आधुनिक शेती करत असताना आपल्याला जैविक आणि रासायनिक या दोघांची सांगड करणं गरजेचं आहे, तर त्यासाठी आपल्याला भट्टी स्पेशल हे जैविक सेंद्रिय खत आहे तर याचा वापर करणं गरजेचं आहे, कारण सेंद्रिय शेती ही काळाची गरज बनलेली आहे. जर तुमचे खालूनच पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त प्रमाणे वाढली, अपटेक होण्याचं जर काम झालं, निश्चित स्वरूपात तुमचं पीक डेव्हलप व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला देखील तुमच्या टोमॅटोचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचं आहे तर वापरायचं आहे आपल्याला भट्टी स्पेशल हे खत. आता हे खत तुम्हाला घ्यायचं असल्यास आपली ही व्हिडिओ महाराष्ट्र राज्यामधील कुठल्याही कृषी सेवा दुकानामध्ये तुम्ही दाखवू शकता, त्यांच्याकडनं उपलब्ध करू शकता. नसेल उपलब्ध तर काय करायचंय, स्क्रीनवर मी नंबर दिलेला आहे, कंपनीला फोन करा आणि हे खत घर बसल्या मागितल्याशिवाय राहू नका. विशेष म्हणजे तुमच्याकडे सध्या टोमॅटो असू द्या, टोमॅटोला वापरायचे आपल्याला, मिरचीला वापरू शकता, पुढं कांद्याचा सीझन येईल कांद्याला वापरू शकतो. म्हणजे एकंदरीतच पालेभाज्या, तरकारी, फळ पिकं, कोणतंही पीक तुमच्या शेतात असू द्या, ह्या पिकांचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन निघणार ते फक्त आपल्याला भट्टी स्पेशलच्या वापरामुळे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.